Intelligence bureau, केंद्रीय गुप्तचर विभागामध्ये भरती निघालेली आहे. सिक्युरिटी असिस्टंट ह्या पदासाठी आता अर्ज करणं सुरू झालेलं आहे. 26 तारखेपासून तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. शेवटची तारीख दिलेली आहे 17 ऑगस्टपर्यंत तुम्हाला ह्या पदासाठी अर्ज करता येणार आहे. तर एकूण जागा असणार आहे, ओव्हरऑल इंडियामध्ये जागा दिलेल्या आहेत 4987 जागा दिलेल्या आहेत. इथे महाराष्ट्र राज्यासाठी मुंबई विभागामध्ये पण भरपूर जागा असणार आहे या पदासाठी. त्याचबरोबर या पदासाठी अर्ज करायचा असेल तर काय पात्रता दिलेली आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, तर तुम्हाला या पदासाठी तर पहिला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता डिस्क्रिप्शन ऑफ the post, पोस्टबद्दल सांगितलेलं आहे. क्लासिफिकेशन ही सेंट्रल सर्व्हिसेस असणार आहे, म्हणजे केंद्रीय सरकारची सर्व्हिसेस आहे, सेवा आहे, त्या अंतर्गत तुम्हाला इथे जॉब मिळणार आहे. त्याचबरोबर लेवल 3 चा पे स्केल असणार आहे तुम्हाला, जो मिनिमम 21,700 ते 69,100च्या दरम्यान असू शकतो आणि प्लस काही अलाउन्सेस पण इथे दिलेले आहे. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, एसेन्शियल क्वालिफिकेशन आपण बघू शकतो. मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि तुम्ही possession of the domicile certificate, म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये किंवा ज्या सबसिडरीमध्ये अप्लाय करणार आहात त्या राज्याची भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे. म्हणजे भाषा तर येणं गरजेचं आहे किंवा त्या राज्याचा डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथे पाहिजे. जर तुम्ही मुंबईसाठी अप्लाय करता तर तुम्हाला महाराष्ट्राचा रहिवासी दाखला देणं गरजेचं आहे. आणि desirable qualification, field experience in the intelligence work. जर तुमच्याकडे IBचा कुठला पूर्व अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी तुम्हाला इथे प्रेफरन्स मिळू शकतो. एज लिमिट दिलेलं आहे, मिनिमम आहे 18 आणि मॅक्झिमम 27 वर्ष, 27 वर्ष दिलेले आहे इथे. आणि अप्पर एज लिमिट रिलॅक्सेबल, म्हणजे SC STना 5 वर्ष सवलत आहे, OBCना 3 वर्ष या पदासाठी सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर इथे स्पेशल मेन्शन केलेलं आहे की जे उमेदवार PWD कॅन्डिडेटमध्ये येतात, मतलब person with benchmark disabilities, अशा लोकांनी इथे अर्ज करायचा नाही आहे. हे सिक्युरिटी पोस्ट असतं, पोस्टसाठी भरती असणार आहे, त्यामुळे इथे डिसेबल कॅन्डिडेटला अर्ज करण्याची गरज नाही आहे. आता इथे तुम्हाला अर्ज तो ऑनलाईनच करायचा आहे आणि इथे नॉलेज ऑफ लँग्वेज दिलेली त्यांनीच आहे. तुम्ही ज्या राज्यासाठी अप्लाय करतात त्या राज्याची भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे. आणि अजून इथे सर्व्हिस लायबिलिटी सांगितलेलं आहे. The post involve all India transfer liability, therefore the candidates willing to serve anywhere in India only need to apply. म्हणजे जे विद्यार्थी, जे कॅन्डिडेट इथे देशामध्ये कोणत्याही राज्यामध्ये जाऊन सर्व्हिस देण्यासाठी रेडी आहे, अशाच उमेदवारांनी या पदासाठी अर्ज करायचा आहे. म्हणजे तुमची सर्व्हिस कुठेही ट्रान्सफरेबल असणार आहे. तुम्ही मुंबईसाठी अर्ज भरला, पण काही ठराविक वर्षानंतर तुम्हाला मध्य प्रदेश, दिल्ली कुठेही ट्रान्सफर मिळू शकतो. जर तुम्ही काम करण्यासाठी तयार असाल भारतातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करा. इथे स्कीम ऑफ एक्झामिनेशन दिलेली आहे. एक्झाम कशी होणार आहे, तर online exam of objective type MCQ असणार आहे, डिवायडेड इन टू 5 पार्ट्स, 5 विभागामध्ये देणार आहे आणि प्रत्येक विभागाला असणार आहे 20 क्वेश्चन एका मार्कासाठी. इथे अभ्यासक्रम काय काय दिला आहे, तर इथे दिले जनरल अवेअरनेस असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे, न्यूमरिकल ॲबिलिटी असणार आहे, रिजनिंग असणार आहे, इंग्लिश लँग्वेज पण दिली आहे आणि जनरल स्टडीज सामान्य ज्ञान पण असणार आहे. इथे जनरल स्टडीजचं दिलेलं आहे आणि निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, 1/4 marks for each wrong answer. जर तुमचं चुकीचं उत्तर असेल तर त्या चुकीच्या उत्तरासाठी 1/4 मार्क्स तुमचे इथे मायनस केले जाऊ शकणार आहेत. मार्क्स असणार आहे 100 आणि टायमिंग दिलेलं आहे 1 आवर आणि 5 सेक्शन असणार आहे. टियर 2 मध्ये काय असणार आहे, रिटन एक्झाम असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह टाईप एक्झाम असणार आहे टियर 2 मध्ये. ह्यामध्ये कोणता अभ्यासक्रम दिलेला आहे, तर translation of the passage of 500 words from opted language to English and vice versa. Language sheet असणार आहे ही, ओके, ट्रान्सलेशनची. त्यासाठी 50 गुण 1 तास दिलेला आहे. आणि टायर 3मध्ये तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यू किंवा पर्सनॅलिटी टेस्ट असणार आहे, त्यासाठी 50 गुण आहे. असे 200 गुणाची एक्झाम असणार आहेत इथे. आणि ह्या पदासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 17 ऑगस्टपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. एक्झामिनेशन सेंटर दिलेले आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण एक्झामिनेशन सेंटर असणार आहे की मुंबई असणार आहे, त्याचबरोबर अमरावती दिलं आहे इथे, त्याच्यानंतर नागपूर आहे, त्याच्यानंतर लातूर, जळगाव, कोल्हापूर, नांदेड हे सर्व एक्झामिनेशन सेंटर इथे दिलेले आहे. नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. म्हणजे या पदासाठी तुम्ही इत्यादी सेंटर निवडू शकता. तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही या पदासाठी सिलेक्ट करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.